नमस्कार. आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी आपल्या येरवडा येथील अब्दुल हमीद उर्दू प्राथमिक शाळा व स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान उर्दू माध्यमिक व तांत्रिक उर्दू गर्ल्स कॉलेज ऑफ सायन्स शाळेमध्ये 78वा स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रममध्ये कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी देशासाठी लढलेले air force officer Abdul Rashid Khan, army officer Ramesh Desai, army officer Rupesh Yashwantrao, doctor Vivek Rajput Bhat हे आजच्या झालेल्या कार्यक्रममध्ये सहभागी झाले होते. तसेच प्रभागातील महानगरसेवक संजय भोसले व प्रभागातील नगरसेविका सौ अश्विनीताई डॅनियल गांडगे, तसेच येरवडा हलका कोर कमिटीचे अध्यक्ष लतीफ माहूद व तंजीमे वालिदेनच्या अध्यक्ष सौ जुलेखा युसुफ शेख, तसेच येरवडा हलका कोर कमिटीचे सदस्य रियाज पठाण, मोहम्मद जॉय उपस्थित होते. तिन्ही भारतीय माजी सैनिकांनी विद्यार्थ्यांना आपल्या देशाला कशा पद्धतीने स्वातंत्र्य मिळाले याची विजयी गाथा ऐकून विद्यार्थी व आलेले पालकांच्या डोळ्यात अक्षरशः हसू आले. सदरचा कार्यक्रम संपल्यानंतर सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांनी तिन्ही सैनिक या अधिकाऱ्यांना सेल्फी घेण्यासाठी व स्वाक्षरी घेण्यासाठी अक्षरशः गराडा घातला. विद्यार्थ्यांचे आनंद गगनात मावत नव्हते की आपल्या शाळेमध्ये भारतासाठी लढलेले सैनिक आलेल्या आपल्या डोळ्यासमोर आहेत, म्हणून सर्व विद्यार्थी जमाखुश झाले होते आणि तिन्ही सैनिक अधिकारी तसेच डॉक्टर व आलेले नगरसेवक व नगरसेविका तसेच पाहुणे मंडळी हे पाहून भारावून गेले. सदर कार्यक्रमाचे नियोजन शहीद अब्दुल हमीद उर्दू प्राथमिक शाळा व स्वतंत्र सैनिकांनी हकीम अजमल खान उर्दू माध्यमिक व तांत्रिक गर्ल्स. सदर कार्यक्रमाचे नियोजन शहीद अब्दुल हमीद उर्दू प्राथमिक शाळा व स्वतंत्र सैनिक हकीम अजमल खान उर्दू माध्यमिक व तांत्रिक गर्ल्स कॉलेज ऑफ सायन्स शाळेच्या मुख्याध्यापिका कौसर मिस, मुख्याध्यापक जावेद सर, तसेच शहीद अब्दुल हमीद शाळेचे सर्व शिक्षकगण तसेच स्वतंत्रता दिवस बनवण्यात आला.